मला असं वाटतं की आपल्या देशामध्ये संविधानाने आपल्याला व्यक्ती स्वातंत्र्य दिलं आहे आणि आमचे तुम्ही आमचे ज्येष्ठ पदाधिकारी जे पंधरा वर्ष डोंबोलीचे ब्लॉक चे अध्यक्ष राहिलेले आहेत त्यांनी महानगरपालिकेच्या निवडणुका लढवल्यात आज त्यांचं वय बहात्तर आहे असे आमचे सिनियर पदाधिकारी यांच्यासोबत यांना एक फोन केला जातो की मामा तुमच्याशी काम आहे मामा त्यांच्या मिसेसला घेऊन ते स्वतः हॉस्पिटलमध्ये होते काम आहे तुम्ही बाहेर या असं खोटं बोलून त्यांना बोलवलं आणि बी जे पीचे जिल्हाध्यक्ष आणि त्यांच्याबरोबर असलेले त्यांचे पदाधिकारी ज्यांची पार्श्वभूमी अतिशय गंभीर गुन्हे त्यांच्यावर दाखल आहेत गुन्हेगार गुन्हेगारी प्रवृत्तीची पार्श्वभूमी आहे अशा गावगुंडांना घेऊन त्यांना धमकावण्यात आलं त्यांना जातीवाचक त्यांची लायकी काढण्यात आली आणि त्यांना साडी घालण्याचा जो प्रकार त्यांनी केला भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी त्याचा जेवढा निषेध करायचा तो कमी आहे मी स्वतः डी बोललो डी आम्हाला पाच वाजता बोलवलेलं आहे त्यांच्यावर एफ आय आर दाखल करण्याची मागणी केली आणि मुख्यतः मामा पगारे हे मागासवर्गीय आहेत त्यांच्यावर अट्रॉसिटी दाखल होत नाही तो पण आम्ही पोलीस स्टेशन सोडणार नाही किंवा जर नाही केले तर आम्ही मोठ्या प्रकारचं आंदोलन करू आणि अशा प्रकारच्या जर घटना जर भविष्यात जर घड घडत घडत गेल्या तर ह्याला जर वेळीच आवर नाही घातला तर उद्या सर्वसामान्यांच्या व्यक्ती स्वातंत्र्यावर पण घरा आणण्याचं काम भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी करतील मला असं वाटतो तुम्हाला आपल्याला सर्वांना माहिती आहे गेल्या अकरा वर्षापासून राहुलजी असतील जवाहरलाल नेहरूजी असतील इंदिरे इंदिराजी असतील सोनेजी असतील मनमोहन जी असतील काँग्रेसच्या अनेक ज्येष्ठ नेत्यांवर असे व्हिडिओ त्यांनी बनवून किंवा असे फोटो त्यांनी एडिट करून त्यांनी पोस्ट केलेले आहेत सोशल मीडियावर पण काँग्रेसने कधीही अशा प्रकारे कुठल्याही भाजपच्या कार्यकर्त्यांनी पोस्ट आ, सोशल मीडियावर टाकली म्हणून त्याला जाऊन मारहाण करणं किंवा अशा प्रकारचे घाणेडे प्रकार, प्रकार करणं हे आमच्या काँग्रेसच्या रक्तामध्ये नाही ही आमची संस्कृती नाही काँग्रेस पक्ष हा लोकशाहीला मानणारा पक्ष आहे संविधानाला मानणारा पक्ष आहे आणि आम्ही अकरा वर्ष झाले आम्ही भाजपच्या विरोधात आंदोलन करतोय मोर्चे करतोय आपण सर्वजण ते कव्हर करता पण अशा प्रकारची कुठली गलितच्या भाषा असेल किंवा अशा प्रकारची मारहाण असेल किंवा असं व्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणण्याचं काम असेल हे कुठलंही काँग्रेस काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी असेल पदाधिकारी असेल त्यांनी आजपर्यंत केलं नाही आणि त्यांनी जो आज प्रकार जो केलेला आहे तो साडी घालण्याचा खऱ्या खरं बघाल तर यांनी बांगड्या भरल्या पाहिजेत की बहात्तर वर्षाच्या माणसाला तुम्ही साड्या घालता तुमच्यात जर हिंमत असेल ती पोस्ट त्यांनी व्हायरल केलेली नव्हती ती त्यांनी पोस्ट बनवलेली नव्हती मामांना जी पोस्ट आली होती त्यांनी ती जी त्यांना पोस्ट फेसबुकवर आली त्यांनी ती फॉरवर्ड केली होती मग ही जी पोस्ट त्यांनी तयार केली तुमच्यात जर एवढी हिंमत असेल तर ज्यांनी ही पोस्ट तयार केली त्याला जाऊन मारा त्याला जाऊन साडी घाला ना मी त्या पोस्टचं समर्थन करणार नाही पंतप्रधान असतील किंवा विरोधी नेते असतील किंवा देशातले राज्यातले कुठलेही नेते असतील त्यांच्याबद्दल त्यांच्यावर वैयक्तिक टीका करणं किंवा त्यांच्यावर वैयक्तिक पोस्ट करणं त्याचं समर्थन कधी काँग्रेस पक्ष करत नाही जर त्यांना मामांची पोस्ट चुकीची वाटली होती तर त्यांनी पोलीस स्टेशनला जाऊन रीतसर मामांच्या विरोधात तक्रार नोंदवायला हवी होती आणि कारवाईची मागणी करायला हवी होती पण असं खोटं बोलून त्यांना धमकी देऊन त्यांना जो त्यांनी साडी घालण्याचा प्रकार केला आहे ते मला असं वाटतं याच्यात मामांचा अपमान नाहीये हा आपल्या देशातल्या व्यक्ती स्वातंत्र्य जी लोकांकडून व्यक्ती स्वातंत्र्य हा त्याचा अपमान आहे हा लोकशाहीचा अपमान आहे काँग्रेसचे कार्यकर्ते पदाधिकारी नेते त्यांचे हा पगारे गृह प्रकाश पगारे यांनी दोन काल परवा मोदीजींवर एक घानडी पोस्ट केली होती त्या पोस्ट संदर्भामध्ये हो म्हणजे अतिशय घानडी पोस्ट केली त्यांनी ती साडी घातलेला फोटो व्हायरल केला होता त्याचं गाणं होतं व्हायरल केलं होतं आणि त्यांनी स्वतःच्या फेसबुकला तसं व्हॉट्सअप ग्रुपला ढवळवला होता त्यांना हो साड्या खूप आवडत होत्या म्हणून आम्ही त्यांना साडी साडी गाडी नेसून त्यांचा आम्ही सत्कार केला यापुढे काँग्रेसला या यासंदर्भातलं का, तुम्ही का काय सांगा काँग्रेसात नाही आमच्या पक्षाच्या नेत्यांविरुद्ध आमच्या पक्षाच्या मोदीजी सर म्हणजे जे मोदीजीसारखे आहेत आमच्या देवेंद्र फडणवीस असतील मोदीजी असतील चव्हाणसाहेब असतील कोणाविरुद्ध जर पक्षाने असं कुठल्या पक्षाने असं पक्षा निंदास्तव असं काय केलं तर आम्ही ही इतकं जेव्हा पत्थरने देणार कारण पातळी किती घसरली पाहिजे हे त्यांनी ठरवलं पाहिजे ते देशाचे पंतप्रधान आहेत मोदीजी हे फक्त भारतीय जनता पार्टीचे परिवाराचे प्रमुख नाहीत तर मोदीजी हे देशाचे पंतप्रधान आहेत कुठलीही पोस्ट करताना कुठल्याही पदाधिकाऱ्याने कुठल्याही पक्षाच्या ने, नेत्याने विचार केला पाहिजे की मी काय टाकलं पाहिजे मी काय बोललं पाहिजे त्या जर त्यांनी ते तसं करतील तर आम्हीही त्याप्रमाणे मागू धन्यवाद मी अर्ज दिलेला पत्र दिलेलं आहे की या माणसाविरुद्ध गुन्हा दाखल व्हावा